संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे शाईफेक करत हल्ल्याचा प्रयत्न करण्यात आला. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात विविध संघटना आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. याच पार्श्वभूमीवर आज कोल्हापुरात देखील संभाजी ब्रिगेड आणि सकल मराठा समाज आक्रमक झाला. कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक आणि हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ल्याची लढाई यापुढे ठोक्यास ठोका असणार असल्याचा इशारा यावेळी अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक यांनी यावेळी दिला.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष व मराठा समाजाचं वैचारिक नेतृत्व व ज्यांनी युवकांच्यासाठी अगदी प्रचंड असं काम केलेलं आहे, असे आमचे प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्या हल्ल्याला या ठिकाणी मी निषेध करायला जमलेलो नाही, तर ठोक्याला ठोका आणि त्यांचा कशा पद्धतीनं बंदोबस्त करायचा म्हणून मराठा समाजासह कोल्हापुरातील विविध जाती धर्मीचे लोक जे शाहू विचाराने प्रेरित झालेले आहेत, ही या ठिकाणी आम्ही एकत्र जमलेलो आहोत.
या आंदोलनात इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत, संभाजी ब्रिगेडचे हिंदुराव हुजरे पाटील, रुपेश पाटील, राजू सावंत, शशिकांत पाटील, राहुल इंगवले, शैलजा भोसले, राजमाता जिजाऊ ब्रिगेडच्या सुनीता पाटील, सुधा सरनाईक, अवधूत पाटील, शुभम शिरहट्टी, संजय पटकारे, हिदायत मनेर, उमेश साळोखे यांच्यासह मराठा समाजाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. संपर्क 8605009605 आणि 9822575753.